या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महाराष्ट्र सरकारनं लागू केलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात इंडिया आघाडीनं आज बुधवारी कोल्हापुरात मोर्चा काढला. महावीर गार्डनपासून सुरुवात झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. तिथं कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
जनसुरक्षा कायदा हा लोकशाही विरोधी आणि जनतेच्या हक्कांवर गदा आणणार असल्याचा आरोप करत इंडिया आघाडीनं बुधवारी कोल्हापुरात निषेध मोर्चा काढला. महावीर गार्डनपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात जिल्हाभरातून आलेले कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडून आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आमदार सतेज पाटील, विजय देवणे, संजय पवार, व्ही. बी. पाटील, संपत देसाई, रविकिरण इंगोले, आर. के. पवार, दिलीप पवार, सुनील मोदी, सुभाष जाधव, रघुनाथ कांबळे, चंद्रकांत यादव, सुनील शिंत्रे, संजय चौगुले, भारती पवार आदी महिला कार्यकर्त्यांसह इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी जनसुरक्षा कायदा हा तातडीनं मागं घ्यावा अशी मागणी केली.